सोमवार दिनांक पंधरा रोजी मुंबई आझाद मैदान येथे होमगार्ड कर्मचाऱ्याच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या अधिपत्याखाली एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी होमगार्ड कर्मचारी गेली कित्येक वर्ष पोलीस प्रशासनाच्या कर्मचारी वर्गाबरोबर खांद्याला खांदा लावून अनेक क्षेत्रात प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावत असून महाराष्ट्र राज्याचे प्रशासन मात्र गेली सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष होमगार्ड कर्मचारी वर्गाचा कढीपत्त्याप्रमाणे उपयोग करीत आहेत. बारा महिन्यापैकी होमगार्ड कर्मचारी वर्गाची प्रशासनाला गरज भासेल त्यावेळी त्याचा वापर करून घेते व गरज संपली की घरी पाठवते. या शासनाच्या निस्वार्थ धोरणामुळे या स्वार्थी धोरणामुळे या कर्मचाऱ्यांना आपल्या शासकीय कर्तव्यातून खाली येताच आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाह करण्यासाठी पुन्हा कामाच्या शोधात निघावे लागते. ही वारंवार होणारी पुनरावृत्ती कायमची थांबावी यासाठी कर्मचाऱ्यांना वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे बारा दिवस काम देणं हे शासनाचं कर्तव्य व जबाबदारी असून देखील याकडे जाणीवपूर्वक राज्यकर्ते व प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला द्या अथवा होमगार्ड कर्मचारी वर्गाला काम असो किंवा नसो त्यांना प्रति महिना रुपये पस्तीस हजार रुपये प्रमाणे ठोक मानधन देऊन त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची होणारी आर्थिक कुचंबणा कायमस्वरूपी दूर करून त्यांना आर्थिक न्याय द्या, अशा विविध प्रकारच्या मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहे. या आंदोलनास राष्ट्रीय बहुजन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष राजीव सोरटे दादा, प्रदेश प्रदीप प्रदेशाध्यक्ष प्रदीपसिंह माने, प्रवक्ते दयानंद शिवजातक, सुनीता भोसले, सुनील होळकर, रवींद्र आष्टेकर, पुष्पा नाईकवाडे, भारती करोडीती करोडी, माधुरी शहा, पुरे मॅडम, जिजा थोरात, अशोक पोळ यांनी विशेष सहकार्य करून राज्यातील बरेच महिला व पुरुष होमगार्ड हजर राहून आंदोलन यशस्वी केलंय. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी सुनीता पवार, चाळीसगाव.